Belapur विधानसभेचे अपक्ष उमेदवार माजी सनदी अधिकारी विजय नाहटा यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. विजय नाहटा यांनी आतापर्यंत वाशी, नेरूळ, शिरवणे विभागात प्रचार रॅली काढली असून आज सकाळी अकरा वाजता सीबीडी येथे प्रचार रॅली काढण्यात आली होती. यावेळी सीबीडी येथील प्रचार रॅलीत मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी महिला आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. विजय नाहटा यांच्या प्रचार रॅलीत सर्व जाती धर्मातील नागरिकांनी विजय नाहटा यांना पाठिंबा दर्शवला असून नाहटा यांना निवडून देण्याचा ठाम निर्धार केला आहे. बेलापूर विधानसभेला उच्चशिक्षित आमदार लाभावा अशी मतदारांनी इच्छा व्यक्त केली आहे. विजय नाहटा यांच्या आजवरच्या कामाचा आढावा बघता आणि मतदारांशी असलेला थेट संपर्क पाहता बेलापूर विधानसभेत अपक्ष उमेदवार असलेले विजय नाहटा यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
आज बेलापूरच्या सी बी डी भागामध्ये प्रचार यात्रा काढण्यात आली होती. नेहमीप्रमाणे प्रचार यात्रेमध्ये प्रचंड गर्दी होती. हजारोच्या संख्येने महिला आणि पुरुष त्यात सहभागी झाले होते. सी बी डी असेल, गावस्कर मैदान असेल, झोपडपट्टी विभाग असेल, D Y D Y Patil institute असेल, त्यानंतर भारती विद्यापीठ असेल, मार्केट असेल, सबंध सी बी डीमध्ये आज हजारोच्या संख्येने कार्यकर्ते आणि आमचे पदाधिकारी त्याच्यामध्ये उपस्थित होते. सर्वच पदाधिकाऱ्यांनी या यात्रेचं प्रचंड मेहनत घेऊन नियोजन केलं होतं आणि त्याला प्रचंड यश आलेलं आहे. मी रोज सांगतो तसं प्रचंड पाठिंबा तरुण वर्गाचा, महिला वर्गाचा, झोपडपट्टीवासियांचा, सर्व धर्माच्या लोकांचा, सर्व तरुण वर्गाचा वाढतच चाललेला आहे आणि आम्हाला आमचा सगळ्यांचा आत्मविश्वास फार मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. आणि आम्हाला असं वाटतं की येणाऱ्या आठवड्यामध्ये जी निवडणूक आहे, एक हजार टक्के या नव्या मुंबईमध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये सांगलीचं रिपिटेशन होणार आहे. सांगलीमध्ये अपक्ष आमदार निवडून आला तसाच बेलापूरमध्ये अपक्ष आमदार शंभर टक्के निवडून येणार आहे, याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आलेख हा आलेख जो वाढत चालला आहे, प्रचाराचा पाठिंबा जो वाढतो आहे, त्याला फक्त आणि फक्त माझे सर्व सैनिक, माझे सर्व कार्यकर्ते, सर्व समाज घटकातील लोक, तरुण वर्ग, महिला यांना काय माहीत नाही, पण त्यांना असं वाटतं एक चांगला पर्याय या शहराला मिळाला पाहिजे.
या शहरामधली टक्केवारी असलेली घराणेशाही जी आहे एका घराची, ती बंद झाली पाहिजे. आणि विशेषतः रिडेव्हलपमेंटमध्ये या लोकांचा जो हस्तक्षेप आहे, <clears throat> लोकांच्या मनामध्ये भीती बसली की हे आले की रिडेव्हलपमेंट होणार नाही, त्यामुळं आणि या ठिकाणी दहा वर्ष जे आमदार होते त्यांनी एकाही माणसाला एकही पद्धतीने मदत न केल्यामुळं त्यांना असं वाटतं नाहटा साहेबांना आपण निवडून देऊ.